दिवाळीच्या शुभेच्छा देण्यासाठी पंतप्रधानांना भेटलो, दिल्लीत आलो, गावी गेलो तरी चर्चा होतेच. पंतप्रधानांच्या भेटीनंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेचं वक्तव्य. अजित पवारांच्या भाषणावेळी घोषणाबाजी. संपूर्ण कर्जमाफीसाठी शेतकऱ्यांनी केली घोषणाबाजी. आरडाओरड करणाऱ्या शेतकऱ्यांना पोलिसांनी घेतलं ताब्यात. मोहोळ यांच्यावर किती गुन्हे दाखल? रवींद्र धंगेकर यांनी मंत्री मोहोळ यांचा केला प्रतिवाद. मोहोळ यांच्यावरील गुन्ह्यांचे अहवाल धंगेकर यांनी सार्वजनिक केले. नितीन गडकरींच्या हजेरीत महिला खुर्चीवरून वाद. खुर्चीच्या सन्मानासाठी महिला अधिकाऱ्यांनी एकमेकींना दिल्या ढुशा. नागपुरातील रोजगार मेळाव्यात घडला हा प्रकार. बांगलादेशींचा सरकारी लाभ रोखण्याचे आदेश. घुसखोरांना आळा घालण्यासाठी सरकारचा महत्त्वपूर्ण निर्णय. घुसखोरांची नावं काळ्या यादीत टाकणार. फलटण बलात्कार प्रकरणातील आरोपी प्रशांत बनकर अटकेत. पोलीस उपनिरीक्षक गोपाळ मदने मात्र अद्याप फरारच. गृह विभागाकडून फलटण बलात्कार प्रकरणास दोन पोलीस निलंबित. आयोजकांना न सांगताच जरांगेंना निमंत्रण दिल्यानं गडबड. पंढरपूरचा कार्यक्रम झाला रद्द. जरांगेंसोबत मुख्यमंत्री फडणवीस होते निमंत्रित. राज्यात दोन दिवस वादळी पावसाचा इशारा. मुंबई, कोकण, मराठवाडा, विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात गडगडाटांसह पावसाचा दिला इशारा. अमेरिकेच्या तेल निर्बंधानंतर भारतीय कंपन्या सतर्क. रिलायन्स सावधानतेने तेल खरेदी करणार. जुन्या कार्यकर्त्यांना सन्मान द्या, नाहीतर जेवढे वर गेलात तेवढे खाली घसराल. केंद्रीय मंत्री नितीन गडकरींच्या कानपिचक्या. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.